आहे का?
पुढं पाहिजे.
इकडे फुलाचं पदरायला असतं ना, पदरायला.
येता का इकडनं?
नाही, लावा की, लावा, लावा. तुम्ही असे या ना इथे.
या ना तुम्ही.
माझी मम्मी राहिली घरी म्हणून मी येते एवढी अडचण. आता ट्रेनिंग मध्ये सगळं गाडी बसणं आहे ह्याच्यामध्ये म्हणून.
उठा उठा.
सांगा चार शब्द तुम्ही आता.
पहिल्यांदा तर सगळ्याला माझा नमस्कार बरं का. आणि आपल्या आज सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. जयंती म्हणजे काय, फक्त आजच्या दिवसासाठी त्यांना आठवणी ठेवलं पाहिजे असं नाही. त्यांनी आपल्याला सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला, महिलांना शिक्षणाचा अधिकार दिला, घराबाहेर पडण्याचा सुद्धा त्यांनीच मान दिलेला आहे आपल्याला. आणि आपल्या सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला शिक्षणाचा मान ह्याच्यासाठी नाही दिला किंवा त्यांनी ह्याच्यासाठी संघर्ष नाही केला की फक्त आपण पोथी पुराणं वाचून फक्त घरात पूजाच घालत बसावं, आहे का नाही? त्याच्यासाठी आपण काहीतरी शिकून करून स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि काहीतरी बाहेर पडावं, ह्याच्यासाठी पण दिलेलं आहे.
त्यामुळे आपण सगळेजण एकत्र येऊन काहीतरी घर बसल्या कामाचं काहीतरी नियोजन लावू आणि त्याच्यासाठी 5 तारखेला साहेबांना भेटायला जाऊ. ठीक आहे?
3 जानेवारी 2024 आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी काही दोन शब्द बोलत आहे. त्यांच्या जीवनचरित्रावरील व काही त्यांनी कसा लढा दिला व महिलांना कसा आधार दिला त्यावरील मी काही दोन शब्द सांगत आहे. पुण्यात पहिल्यांदा भिडेवाड्यात सावित्रीबाई फुलेंनी शाळा सुरू केली. त्यांनी अशिक्षित असून सुद्धा नवऱ्यांनी त्यांच्या पतीकडून त्यांनी शाळा शिकली आणि त्या पुढे महिलांना शिकवण्यासाठी घराबाहेर पडल्या. त्यांनी शिकल्या, त्यांना शेणाचे दगड गोटे हे लोकांनी मारहाण केली. त्यांना खंबीरपणे साथ होती त्यांच्या पतीची, म्हणून त्या कुणाला भेल्या नाही. त्यांनी साथ दिली, शिक्षण घेतलं आणि पुढे महिलांना सन्मान मिळवून दिला. आणि त्याचमुळे आज महिला महिला जगाच्या पाठीवर कुठेही सुरक्षित आहे. प्रत्येक क्षेत्रात महिला सगळ्यात पुढे आहे. त्याच्यासाठी सावित्रीबाईंचे कोटी कोटी धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अश्विनी विकी शेळके. आज सावित्रीबाई फुले, आज 3 जानेवारी, आज आपल्या सर्वांसाठी मोठा दिवस आहे. कारण पहिल्यांदा म्हणजे पहिलं तर महिलांना शिकायची अधिकार नव्हता. सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला शिकण्याचा अधिकार दिला आणि पहिली मेन गोष्ट तर महिला खुर्चीत बसली ती त्यांच्यामुळे आणि आज मान सन्मान भेटतो ती महिलांना त्यांच्यामुळे. आणि सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले, त्यांना ज्योतिबा फुलेंचा एवढा म्हणजे सपोर्ट होता की त्यांनी त्यांचे पती त्यांच्या सोबत होते म्हणून त्यांनी आतापर्यंत इथपर्यंत आल्या. आणि ज्योतिबा फुले यांनी त्यांना शाळा शिकवली म्हणून आज महिला आपल्या शाळा शिकू शकतात. ह्या दोघांचे पण आपल्याला ना उपकारच फिटणार नाही.
नमस्कार, माझं नाव सारिका जीवन रास्ते आणि मी आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुलेच्या जयंतीनिमित्त मी दोन शब्द सांगू इच्छिते की आज सावित्रीबाईंच्या जयंतीमुळे खूप इथं महिला जमलेल्या आहेत आणि मी त्यांचे खूप खूप आभार मानते की ते इथपर्यंत आल्या आणि त्यांनी असंच पुढे पण जावं आणि निर्भयाने बिनधास्तपणे आपलं कुठेतरी आपल्याला कशाची तरी कमी जाणवते याच्यासाठी बोलायला शिकावं. जसं की सावित्रीबाई एक आपल्यासाठी त्यांनी खूप मोठा लढा घेतलेला होता, ज्यांनी की आतापर्यंत आपल्याला बिनधास्त जगता येते, आपल्याला हव्या तशा गोष्टी करता येतात. त्याच्यासाठी ना आणखी पर्यंत पुढं पण महिलांनी सक्षम बनावं आणि खूप सुंदर त्यांचं आयुष्य जगावं. जसं की सावित्रीबाईंनी आपल्याला विधवेपासून आपल्याला पार सती जाण्यापासून पार शिक्षण घेण्यापर्यंत त्यांचा वाटा खूप मोठा आहे आणि त्यांनी आपल्याला पुढे खूप मार्गदर्शन केलं आणि त्यांच्यामुळं आणखी आपण खूप पुढे जाऊ शकतो असं मला वाटतं. जयंतीनिमित्त सगळेजण जमलेले सर्व महिलांचे मी परत एकदा आभार मानते.